चला तर मग आज आपण कोरियन भाषेत कपडे खरेदी कशी करायची ते शिकूया. जर तुम्हाला एखाद्या विशिष्ट प्रकारचे कपडे पाहायचे असतील तर हे वाक्य वापरा. चो यो पो गोशिपो यो. हे वाक्य वापरून तुम्ही विक्रेत्याला सांगू शकता की तुम्हाला कपडे पाहायचे आहेत. त्यानंतर किंमत विचारण्यासाठी हे वाक्य वापरा. समजा तुम्हाला एका टी शर्टची किंमत विचारायची आहे तर तुम्ही म्हणाल ई गोल्मा इये. पुढे जर तुम्हाला एखादा कपडा आवडला असेल तर हे सांगा. विक्रेत्याने दाखवलेला स्वेटर तुम्हाला आवडला तर तुम्ही म्हणू शकता इगो माऊ मयो. आणि मग तुमच्या कपड्यांचा साईज सांगण्यासाठी हे वाक्य वापरा. चो नून एम साईजू चुसेयो म्हणजे मला एम साईज पाहिजे आहे. शेवटी खरेदी झाल्यावर विक्रेत्याचे आभार मानायला विसरू नका. कामसामनीडा म्हटल्यावर विक्रेता नक्कीच खुश होईल. आता तुम्ही कोरियन भाषेत कपडे खरेदी करण्यासाठी तयार आहात. अधिक असे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.